मित्रांनो, हरभरा या पिकामध्ये जर आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची असेल तर त्या ठिकाणी आपण ते कशा पद्धतीनं करायला पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला या फवारणीमध्ये अळी नियंत्रण करायचं आहे, त्याचबरोबर हरभरा पिकाची चांगली वाढ करायची आहे, फुटवा काढायचा आहे आणि सोबतच आपल्याला मररोगाला देखील नियंत्रण करायचं आहे. त्यामुळे दुसरी फवारणी जी आहे ती अतिशय महत्त्वाची हरभरा पिकामध्ये ठरणारी आहे. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये ज्यावेळी दुसरी फवारणी करतो तर ते आपल्याला साधारणतः पेरणीनंतर 40 ते 45 दिवसांनी करायची आहे. किंवा दुसरी गोष्ट अशी आहे की आपला साधारणतः पहिली फवारणी 25 ते 30 दिवसांना झाल्यानंतर आपण 15 दिवसाची गॅप ठेवून आपण हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करू शकतो. या दोन पद्धतीपैकी कुठल्याही एखाद्या पद्धतीचा वापर करून हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. मित्रांनो, आता आपल्याला लक्ष देणे गरजेचे आहे की अळी नियंत्रण या फवारणीमध्ये आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर तुमच्या हरभरा पिकामध्ये कमी प्रमाणात अळी असेल तर तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट 5% घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचा इमामॅक्टिन बेन्झोएटचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते 10 ग्राम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून हरभरा पिकामध्ये बारीक चिरीक जर तुमची अळी असेल, कमी प्रमाणात अळी असेल तर नक्कीच इमामॅक्टिन बेन्झोएटनं ती कव्हर होईल. त्याचबरोबर मित्रांनो, परंतु बऱ्याच शेतकरी बंधूंच्या पिकावरती मोठ्या प्रमाणात अळी असेल आणि त्यांना नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एका चांगल्या कीटकनाशकाचा वापर करू शकता. म्हणजे तुम्ही क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असणारा एका गॅस पॉयझनचा देखील वापर या अवस्थेमध्ये करू शकता, काही अडचण येणार नाही. त्याचं जे प्रमाण आहे ते 30 ते 35 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि अळीचं नियंत्रण हे चांगल्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही एका ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. ॲम्प्लिगोचं जे प्रमाण 10 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला 15 ते 20 दिवसापर्यंत दीर्घकाळ अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी हे ॲम्प्लिगो मदत करत असते. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता मररोगाला नियंत्रण करण्यासाठी कोणत्या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये करायचा आहे. बरेच शेतकरी बंधूंनी पहिल्या फवारणीमध्ये रोकोचा वापर केला असेल, ज्यामध्ये थायफोनेट मिथिल 70% हा घटक आहे आणि हा घटक जो आहे तो हरभरा पिकामध्ये मररोगीसाठी अतिशय उपयुक्त असा घटक आहे. त्याचा देखील वापर तुम्ही करू शकता. पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही थायफोनेट मिथिल नसेल घेतलं, रोकोचं प्रमाण नसेल घेतलं तर तुम्ही त्याचा वापर दुसऱ्या फवारणीमध्ये करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते 40 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. परंतु काही शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात मररोग अशा ठिकाणी अशा वेळेस त्या अवस्थेमध्ये पाहायला मिळत असेल तर तुम्हाला मररोगाला नियंत्रण करण्यासाठी तुम्ही जास्त प्रमाणात मररोग असेल तर तुम्ही बायर कंपनीच्या एलियटचा वापर करू शकता. त्यामध्ये फॉसेटिल 80% हा घटक आहे आणि हा घटक हरभरा पिकातील मररोगाला नियंत्रण करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. फॉसेटिलचा जो वापर आहे म्हणजे एलियटचा जो वापर आहे तो 40 ते 50 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं हा मररोगावर नियंत्रण आपल्याला मिळवायचं आहे. काही शेतकरी बंधूंनी फॉसिटिल म्हणजेच एलियट घेतलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रेडोमिल गोल्डचा देखील वापर करू शकता, ज्यामध्ये मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हा घटक आहे आणि हा देखील घटक हरभरा पिकाच्या मररोगीसाठी अतिशय उपयुक्त असा घटक आहे. त्याचं जे प्रमाण आहे 40 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि हरभरा पिकावरती ही फवारणी दुसरी फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला वाढीसाठी ही फवारणी असणार आहे, त्यामुळे वाढीसाठी तुम्ही दोनपैकी कुठल्याही एखाद्या टॉनिकचा वापर करू शकता, ज्यामध्ये तुम्ही बायोटॅक्सचा वापर करू शकता, 40 मिली प्रतिपंप किंवा मित्रांनो तुम्ही बायोडायक्स पहिल्या फवारणीमध्ये घेतलं असेल तुम्ही वनिता ॲग्रो कंपनीच्या हायकॉन 60चा वापर करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट आहे. अमिनो ॲसिड आहे यामध्ये 60% आणि 19 प्रकारचे अमिनो ॲसिड आहे, जेणेकरून चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचं जे प्रमाण आहे ते 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि हरभरा पिकामध्ये वाढीसाठी फुटवेसाठी ही अतिशय महत्त्वाची फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. मित्रांनो सोबतच तुम्हाला आता या ठिकाणी 12-61-0 या विद्राव्य खताचा जर वापर केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा फुटवा या विद्राव्य खताच्या वापरामुळे होते. वरखत देणे फार महत्त्वाचे आहे, कारण आपण खालून जास्त खत हरभरा पिकाला देत नाही. पेरणीच्या वेळीच एक खत देतो, नंतर आपण शक्यतो त्यामध्ये आपण खत फेकत नाही, म्हणून आपल्याला वरखत देण्याचं फार महत्त्व या हरभरा पिकामध्ये असतं. 12-61-0चा वापर 100 ग्रॅम प्रतिपंप असा करायचा आहे. आणि मित्रांनो जास्तीत जास्त फुलं होत असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पॉलिनेशन होण्यासाठी बोरांचा वापर 20 ते 25 ग्रॅम प्रतिपंप असं करून आपल्याला हरभरा पिकामध्ये ही दुसरी फवारणी करायची आहे. मित्रांनो हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करत असताना अळीचं नियंत्रण, त्याचबरोबर वाढ चांगली झाली पाहिजे आणि मर रोगाला नियंत्रण आपल्याला करता आलं पाहिजे, यासाठी ही महत्त्वाची फवारणी असते. म्हणून फवारणीमध्ये आपल्याला टाळाटाळ करायची नाही. 40 ते 45 दिवसानंतर आपल्याला ही फवारणी हरभरा पिकामध्ये करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीच्या हरभरा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.